Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा काय,
तुम्ही चोळत राहा. हे दाबू नको.
तर बघा आता संध्याकाळचे 5:15 झालेले आहेत सायंकाळचे. आणि बघा आमचा चहा बी झालेला आहे इकडे. आता माझी मुलगी आलेली, छोटी मुलगी, दाखवते थांबा आता. आणि आज आहे fathers day, तर फादर्स डेचा प्लॅन आहे आमचा संध्याकाळी. या <laughs> कुठे बाहेर निघाले होते का?
आम्ही निघाला आणि आकाशात
अगं ते कळालं असेल त्यांना, हे कुठे बाहेर चालले, चला ह्यांना अडवूया म्हणून.
थोडंसं बारीक थेंब येते.
कंटाळा आला. मी म्हणलं 4:30ला जाऊ, जसं निघाव तसं.
बस प्रतीक.
बसा बसा, चहा प्या, चहा प्या आता.
असं भरपूर चालते.
कुठे भरपूर नाहीये, इथे नाहीच आहे पाऊस.
तर आता अगं एवढं कुठे का पाऊस येतो मग काय कशाला?
म्हणून आम्ही गेलो तर ते कुठे PNG नाही, सन
हां
अच्छा, इकडं टाटाच
सिटीच्या पुढे पाऊस भुरभुर आला.
होता का
मी म्हणलं युटर्न मार, युटर्न मारलं की आम्हाला पाऊस लागला आणि इथं काहीच पाऊस नाही.
पाऊस लागला? हो का? मग जायचं फिरून यायचं, काय नाही
नाही नाही, सिटीत पाऊस आहे पण मला फोन झाला ना आता रविवार.
आम्ही सिटीत नव्हतो जात.
एवढं, छत्री घ्यायची फिरून यायचं.
अगं हे बघ, आत्ता रविवार पेठेचा फोन आला जस्ट, म्हणजे एक 3च मिनिटं झाली.
अरे घड्याळ का काढलं मुळात?
बस बस <laughs> बसा बसा बसा, चहा
मी आलेली
हे बघ,
करते.
किती वाजता जायचं आपल्याला?
दीपक शाह रविवार 5 वाजून 6 मिनिटं, 10 मिनिटं झाली.
आता ताईचा आताच फोन आला होता.
तो म्हणला मोठा पाऊस आहे.
हो
हो का? ताईचा आताच फोन आला होता की काय कसं करायचं, एक तर रूपटॉप का काय इथल्या जवळच्याच हॉटेलमध्ये जाऊ.
हा.
ठीक आहे. तेच तेच ग्रेव्ही खाऊन कंटाळा येतो ना.
हा ना, नाही नाही तेच सांगितलं आता. चला मी इकडे बनवते चहा.
मग ठीक आहे, पार्सल भाजी मागवू.
हे बघा इकडे चहा बनवले मी, दोघात एक कप घेते म्हणलेत, तर इकडे बनवलं मी चहा.
फक्त भाजी मागवली
रसिकाला बोलवलं तर मोठ्या मुलीला पण बोलवलं. तर आज आमचा प्लॅन आहे fathers day celebrate करायचे, बाहेर जायचं होतं पण पावसाअभावी घरीच आम्ही सगळेजण एकत्र जेवणार आहोत, तर तेच चाललेलं आहे.
नाही नाही, इथं हॉटेल आहे का इथे ह्या ह्याच्यात पण मिळत असतील की राजगडमध्ये?
चालली आता फिरायला थोडं.
तर मनोज शेठला म्हणून का तुम्ही आपलं
नाही चालली, बंद कर.
प्राजक्ताला म्हटलं जाऊन एक फिरून ये, कुठं पाऊस जास्त काही नाही काही नाही, पाऊस आहे पाऊस आहे करत बसती घरी.
लोकांना सांगता कंपनीचे MD आहेत.
हे बघा कुठे पाऊस आलेला आहे, बारीक येऊन गेलेला आहे, एवढा काही वाटत नाही आहे. तर आज रविवार, तर म्हटलं जाऊन ये, उगीच आपलं घरात बसायचं.
टॉप सेकंड घ्यायची का हे घ्यायची, त्यासाठी त्याची डायरेक्ट वरती घेतलं सगळ्यांना घ्यायची होती.
ऑटो घेतली का?
आणि ऑटो, त्यांना ऑटोची सवय असते, पण ऑटोने फरक
अरे वा.
इथं हे बोलत आहेत त्यांच्याशी.
पडतो रे. विजापूर टू पुणे मी नॉनस्टॉप.
हे पहा इकडे मी आता 2 भाकरी करून ठेवलेल्या आहेत सासूबाईंसाठी, आणि आम्हाला रोटी मागवलेली आहे. बघू आता काय येतं पार्सल, 1 तासाच्या आत येणार आहे पार्सल, कारण का आता पावसाअभावी बाहेर जाणं आम्ही कॅन्सल केलं आहे, तर घरीच मागवलेलं आहे. तर बघूया आता तुम्हाला दाखवेनच काय काय पार्सल मागवलेलं आहे ते. आणि सगळे एकत्र मिळून जेवणार आहोत, 2 जावे 2 लेकी, आम्ही, आमची फॅमिली म्हणजे.
बघा ह्यांना आणि उद्या जायचं आहे ह्यांना कोल्हापूरला टूरसाठी, तर यांची चाललेली आहे तयारी. बॅग भरायची त्यांना. खाली काय पडलं ते ट्यूब आहे का ती संपलेली? तर म्हणून मग छोटी मुलगी म्हटली मम्मी आपण, आणि विरांशचा प्रॉब्लेम, विरांशला कसं बाहेर घेऊन जायचं रात्रीच्या वेळी आणि त्याचे जेवायचे हाल होतात. आणि माझ्याकडे आहे इडलीचं पीठ, तर त्याला इडली करायची आहे, त्याला इडली आवडते, त्याच्यामुळे इडली करून ठेवणार आहे त्याला.
भाजी शेव दिसते.
हो का? बघा इकडे शेवभाजीचं ही छोट्यात आलेली.
हे शेव आहे.
हां तेच ना. हे बघा हे छोट्यामध्ये दोन भाज्या मागवलेल्या आहेत हॉटेलमधनं, इकडे आलेले आहे आत्ता. आणि बघूया आता रोटी ऐन वेळेस मागवणार दिसते. चला मी तर भाकरी करून ठेवलेत सासूबाईंसाठी, आता आमच्यासाठी रोटी मागवेल ऐन वेळेस. आत्तापासून काय करायची ती रोटी काय होती कडक होऊन जाते म्हणून नाही मागवले. चला तुला धीरज म्हणते, अजून काय म्हणते? <laughs> अजून काय पिंट्या, अजून काय गोट्या.
गोट्या. ए गोट्या, ए गोट्या, ए गोट्या.
विरांश म्हणतो माझं नाव विरांश आबा.
आबा पण आबा शॉली, आबा शॉली.
नुसता गोंधळ गोंधळ पिलूचा. आला आमचा विरांश इकडे. विरांशला आजी आजी काय करणार आहे विरांशला?
ए
इडली. इडली करणार आहे ना मी तुला. ओके आपण सांगते वरनं इडलीचं.
इडली खायची निनाशला?
हां विरांशला इडली करायची आहे, इडली चटणी खाईल तो.
बरं इडली असे टाकते बाप्पाचे येते बाप्पा.
आणि इकडं बघा ह्यांना आणायला सांगितलं तर मी शेला बासमती राईस. आता ते धुवून मी तीनदा धुवून चांगले ना भिजत ठेवणार आहे. आणि इकडे डाळ फ्रायची तयारी केलेली आहे. भाज्या आहेत दोन, पण डाळ फ्राय केला म्हणजे विरांश पण खाईल सपक आणि सासूबाईंना पण हो. अशा प्रकारे आमचं नियोजन चालू आहे.
एक ब्राउनी मागवली त्याला उद्यासाठी विरांशला ऑफिसला स्कूलला.
चला हां हां स्कूलला मागव ना. हे बघा इकडे मी केलेलं आहे डाळ फ्राय. हे पहा इकडे डाळ फ्राय बनवलेलं मी कढईमध्ये आणि कुकरला आहे बघा विरांशसाठी मी दाखवते इडल्या केलेल्या चार. हे बघा हे पहा विरांशसाठी चार इडली. आणि इकडे हो इडली केली ना राजा, देते ना. <laughs> कसं विचारत आलं बघा माझं नन्नू. हो इडली देते का माझ्या बाळाला. नाही नाही हे बघा रसिकाने काय आणलेलं आहे, काय याला म्हणतात?
तेव्हा बघायचं ना. It's called brownie and it is of Theobroma.
brownie. हो का? अरे बापरे काय काय आणलं, तुझे नावही माहीत नाही.
Theobroma is brand.
Branded ब्रँडेड.
केवढाच आहे तुझ्या.
हे बघा सगळ्यांच्याकडे ही पण फोटो पण आली आहे माझी.
And the next one is brownie.
Brownie ठेवा.
जाऊ दे आता, लागलं तर बघते कशी असते, बघायला काय हरकत आहे.
जाऊ दे, कशाला काढते आता.
आपल्याला काय मिळालंय का ब्राउनी फाउनी?
मग ते कसलं काय माती. आता तुमच्यामुळे आम्हाला नावं तर माहीत होतात आणि पाहणं तर होईल, पाहणं तर होतंय. हळू का नाही, हे ना कात्री आहे ना, मग तुम्हाला म्हणलं कात्री.
दे मग कात्री. उद्या त्याला डबाचं पण द्यावं लागेल. काय यांचं किती लंच ब्रेक आहे त्यांनी सांगितलंच नाही, फक्त एवढंच आलंय की उद्या 1 पर्यंत स्कूल आहे. आणि
उद्या विरांशी 1 वाजेपर्यंत स्कूल आहे. बघा विरांश 2 वर्षाचं नाही झालं तर त्याच्या स्कूलचं टायमिंग बघा 3-3 तास केलं आता.
वॉलनट आहे, healthy.
Walnut, wow, Healthy healthy मागवलं विरांशसाठी उद्या टिफिनसाठी.
एक कोणी टाकले असे
एगलेस आहे का? ओके. उद्या हे बघा, हां हे पाय मी इकडं राईस केलेला आहे, शेला बासमती. यावेळी जिरा राईस नको म्हटली, कारण का ते भाज्या आहेत तर जिरा राईस नको म्हटली, तर मी असं केलेला आहे भात. सासूबाई इकडे जेवतात. हे बघा सासूबाईंचं चालू आहे जेवण. अहो भात नाही घ्यायचं का?
जाऊ दे तिला.
हे बघा इकडे आणलेले आहेत नान, रोटी. आता ह्याने आणलेले आहेत, विनायकने आणलेले आहेत. आता कोणतं जाऊन आणायचं होतं म्हणलं, विनायक म्हणलं मी जाऊन आणतो. तर बघा आता बघा, मी आता पत्रावळी घेणार आहे डिशपेक्षा. चला आता आम्ही तिकडे चाललो, रसिकाकडे सगळं घेऊन चाललो सामान. पुढे सगळे गेलेले आहेत, मी आणि हे चाललो आहेत. कारण का इथं काय होतं, इथं बसायचं एक तर जागा छोटी आहे आणि सासूबाई आमच्यासारखे बाथरूमला ते जातात, ते मध्ये वाटेत होतं, म्हणून आम्ही तिकडं चाललो रसिकाकडे. हे बघा आमची अशी पंगत बसलेली, रसिकाकडे आलोत आम्ही. आणि प्राजक्ता भाजी वाढती शेवची, काळ्या मसाला,
हे जरा विरांशचं दोन ताट इडली.
मस्त काळ्या मसाल्याची भाजी आहे.
अरे बापरे, आबाला दोन, विनाशला दोन.
पनीरची पण आज काळ्या मसाल्याची भाजी आहे. आणि विरांशला पण मोठं ताट दिलंय.
अजून एक हे द्या, पत्तरवाळी आहे का?
बापले, विरांशला मोठं ताट दिलंय बापे.
नाही नाही, हे एक जास्त आहे माझ्या मते.
काय करू? नाही काय पाहिजे आता?
जास्त आहे का?
मीठ वगैरे घेते, थांबा.
हा, मग राहू दे, ही त्यालाच देतो.
हे बघ.
ही डायरेक्ट त्यालाच ठेवतो.
हा.
विरांशला केवढं मोठं ताट आहे, बापरे. ते बघा.
मी बसते विरांच्या शेजारी वाटलं
हा, इकडं बस ना, इथं इथं
हा बस जा जा.
तर त्याला पप्पांच्या शेजारी
तुझं काढलंय ना इथं.
हा, चल बस इकडं.
बसायचं.
चला तर मी
विराज
अच्छा अच्छा, मला नाही माहिती
संपून दिले मी तुझे बाजू.
त्याच्यात खा.
ते नान मी कधी खात नाही.
एक.
हा, शुभदाला एक तुझी.
अजून कोणती भाजी
ती नान आहे.
हा
हो ना, मग आईला एक
मागवली?
ही नान आहे,
नान सांगितली होती.
सगळी नानच सांगितले
पनीरची, पनीरची आहे.
नाही आहे.
काय हे बघा, असं प्रकारे आम्ही छान मस्त भाजी काळ्या मसाल्याची खाते म्हणून हाय कर.
तो हे की नाही ना? हाय कर आजीला.
आणि मोडला.
चला सगळेजण सावकाश जेवा, पोटभर जेवा. चला हॅपी बर्थडे टू.
तो खायला नाही.
अरे उलट उलट कर ना.
बर्थडे आबा, आबाला पण.
उलट उलट उलट.
अरे उलट कापायचंय.
अरे राहू दे ना, कशाला उलट आहे?
अरे देवा.
अरे असंच राहू दे.
अरे त्याच्याने
हा,
चालतंय,
ते हे
अरे असं घ्यायचं डायरेक्ट.
राहू दे राहू दे. Happy birthday to
खाली बघ, खाली बघ.
आबाला पण
father,
you,
हा हा,
आबाला पण हात लाव म्हणा.
happy father.
happy Father's Day, happy Father's Day,
गेला गेला. ते गोरा
happy Father's Day, happy Father's Day.
आपल्याकडे झाला फादर गेले थोडे.
मागील लोक त्यातले
विरांशने हॅपी fathers day कसं केलं बघा.
अरे डॅडूला दे, आबांना दे.
आबाला दे, आबाला दे, आबाला दे.
आवडलं नाही का? दाताच्या मागेच येतो केक अजून.
चॉकलेट आहे ना पूर्ण, म्हणून नाही आवडलं त्याला.
चॉकलेट आहे, चॉकलेट आहे, चॉकलेट आहे.
नाही आवडत.
Thank
नाही आवडत त्याला चॉकलेट.
नाही आवडत.
you.
मग सगळ्यांना दे ना. थांब, तू एक थोडं घे, मग मी सगळ्यांना कट करून देते.
खावा खावा खावा.
नको नको.
Monkey monkey.
शी, काय लावलंय?
हा, आता ते कट कर.
दे आता, द्या द्या.
कट करते, थांबा.
झाले. तू तर खात नाही ना पान.
हे बघा
घे ना. ठीक आहे, कापले तुम्ही.
ते माझ्या बाटल्या घ्या जाताना आठवणीने.
केक. हो हो केक
हो जरा घ्या घ्या, छोटं घ्या, छोटं
मी खाल्लं पाहिजे, मला नको, नाही नाही
पप्पा खात नाहीत.
घ्या, छोटं घ्या.
थिओब्रोमाच आहे.
हा, थिओब्रोमा
हो का?
आपण ते कपकेक आणला होता ना.
आहे. कसं आहे? घे रे.
ए, तू खाणार ना पान मसाला?
मस्त आहे.
अर्ध अर्ध कसं आणायचं?
धर घे. घे ना.
दोघे अर्धा खा.
तो नाही खात ना.
ह्यांनी काय आणलं बघा. अ पान घ्या ना तुम्ही.
तुम्ही वेगळं आणलं का? वेगळं पाणी का
वेगळं हा.
मी अर्धा खाणार.
बघा.
तो खातच नाही ना.
मी कसं अर्धा खाऊ? जाऊ दे, मी खाते आता.
वा सुंदर चेरीवालं छान पान.
सगळं.
अहो निनाशला काय दिलं?
त्याचं बिया असतात विनायक.
बी नाही बघितलं ना त्यांनी. आता रात्रीचे वाजले 10 आणि आम्ही सगळेजण जेवण बिवण सगळं आवरून आपापल्या घरी आलो आहोत. आता आम्ही दोघं आमच्या घरी आलेलो आहोत. <clears throat> आजचा फादर्स डेचा एन्जॉय केलं फादर्स डे आम्ही आज मस्त सेलिब्रेशन केलं मस्तपैकी. आणि आता ह्यांची चालली बघा, उद्या सकाळी यांना जायचं आहे कोल्हापूरला टूरसाठी आणि ह्यांची बॅग भरायची धावपळ चालू झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.